नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024. Lalit लेख. विषय: काळ आला होता पण वेळ आली नव्हती. मी सौ वृषाली काळे, अहमदनगर. साधारण 25 वर्षापूर्वीची गोष्ट. लग्नानंतर वेळ जात नव्हता म्हणून मी घरच्यांचा विचार विनिमय घेऊन एक घरगुती व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला मेथकूट, गोडा मसाला, थालीपीठ भाजणी असे सहज म्हणून सुरू केलेला थोड्याच अवधीत खूप दूरवर पसरला. व्यवसाय असला तरी आम्ही अगदी प्रामाणिकपणे स्वच्छ, नीटनेटके आपण घरी करतो तसेच बाहेर द्यायचो. अगदी घरच्यासारखे मिळत असल्याने लोकही खुश आणि समाधानी असायचे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर ही आमची प्रॉडक्टला मागणी यायला लागली. घरगुती मसाले, भाजण्या, चटण्या असे एकूण 25च्या वर आकडा गेला. व्याप वाढला तसा घरातला रोजचा दिनक्रम आवरून सकाळी पॅकिंगला मी बसायची. अशाच एके दिवशी सगळ्यांची सकाळची न्याहारी झाल्यावर आणि स्वयंपाकाला लागायच्या आधी पॅकिंगला बसले. बरेच पॅकिंग करायचे होते, त्यामुळे कमी वेळात जास्तीत जास्त पॅकिंग कसे होईल या विचाराने सुरुवात केली. परंतु थोड्या वेळाने मला बाथरूमला लागले. एकच क्षण असा विचार आला की अजून थोडे पॅकिंग करू आणि मग जाऊ. पण माहीत नाही, एरवीसारखा त्या दिवशी असा फार वेळ विचार न करता मी कृतीला महत्त्व दिले आणि 8-10 पावलं टाकते ना टाकते तोच मला जोरात धडाम असा आवाज आला. अचानक आणि एकदम एवढा मोठा आवाज आल्याने घाबरून माझ्या सासऱ्यांनी मला विचारले की कसला आवाज आला गं? मी त्यांना म्हणाले, आवाज आला खरा, पण बहुतेक बाहेरून, पण जवळच असावा. आणि आल्यावर मी बघते तर काय, मी ज्या जागेवर पॅकिंगला बसले होते बरोबर त्याच जागेवर माझ्या डोक्यावर असलेले स्लॅबचे प्लॅस्टर पडले होते. तेव्हा लक्षात आले, तो मघाचा आवाज बाहेरून नाही तर आपल्याच घरातून होता.
मी सासऱ्यांना तसे सांगितले तर त्यांच्या चेहऱ्यावर अवाक, आश्चर्य आणि केवळ देवकृपा असे भाव मला दिसले. एरवी माझे सासरे कधीच घरी नसत. ऑफिसला किंवा बाहेरगावी फिरतीवर असत. त्या दिवशी त्यावेळी माझ्या नशिबाने माझे सासरे घरी होते, कारण त्यांना बरं नव्हतं. नाहीतर ते बऱ्याच वेळेला फिरतीवर असत. असा तो प्रसंग. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. विशेष म्हणजे जरी मी पॅकिंग व्यवस्थित झाकून ठेवले होते तरी पॅकिंगमध्ये एकही सिमेंटचा तुकडा वा कण पडला नव्हता. हे सगळे बघितले तेव्हा माझ्या मनात विचार आला की एवढे पॅकिंग झाल्यावर उठू किंवा नेहमी सगळेच जण हा विचार करतात की हातातले हे आणि इतके काम झाले की उठू करू. त्या दिवशी त्यावेळी तसा विचार मी केला असता तर? आजही ते आठवले की बाप रे, काय झालं असतं मग? पुन्हा मनात केवळ देवकृपा असे म्हणते आणि कामाला लागते. धन्यवाद.